नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात.
लातुरात जरांगे पाटलांनी घेतली धनगर समाजाच्या उपोषणकर्त्यांची भेट. मराठा आरक्षण आंदोलनाचे संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील यांनी आज 10 जुलै रोजी सकाळी 11:30 वाजण्याच्या दरम्यान लातूर येथील अहिल्यादेवी होळकर चौकात गेल्या 10 दिवसांपासून धनगरांच्या ST आरक्षणासाठी उपोषण करत असलेले आंदोलनकर्ते अनिल गोयकर व चंद्रकांत हजारे यांची भेट घेतली आणि त्यांच्याशी चर्चा करून कौतुक केले. तसेच धनगर समाजासाठीच्या केंद्राच्या कायदेशीर आरक्षणाची अंमलबजावणी झाली पाहिजे. कोणी टीका करो अगर न करो, तुम्ही समाजासाठी लढत राहा, मी तुमच्यासोबत आहे. सध्या मराठा आरक्षणाचं आंदोलन सुरू आहे. यावर तोडगा निघाला की त्यानंतर धनगर आणि मुस्लिम आरक्षणासाठी मैदानात उतरणार असल्याचे जरांगे पाटील यांनी उपोषणकर्त्यांशी बोलताना सांगितले. धनगर समाजाच्या अनुसूचित जातीच्या आरक्षणाची अंमलबजावणी करण्यात यावी या मागणीसाठी सुरू असलेल्या धनगर समाजाच्या उपोषण आंदोलनावर तोडगा काढण्यासाठी आज 10 जुलै रोजी सायंकाळी 4 वाजण्याच्या दरम्यान धनगर समाजाचे शिष्टमंडळ आणि शासनामध्ये मुंबई येथे उच्चस्तरीय बैठक होणार आहे. या बैठकीत तोडगा नाही निघाला तर हे आमरण उपोषण सुरूच राहील असे उपोषणकर्ते अनिल गोयकर व चंद्रकांत हजारे यांनी जरांगे पाटलांशी चर्चा करताना सांगितले.
फक्त तीन मागण्या आहेत आम्हाला. अनुसूचित जमातीची यादी जे 47 जाती आहेत महाराष्ट्रात, त्याच्यात 36व्या क्रमांकावर आम्ही आहोत. धनगड म्हणून त्या ठिकाणी लिहिलेलं आहे.
बरोबर.
फक्त धनगड र ड त र करायचे, एवढ्यासाठी आम्हाला 60 वर्षात ह्या व्यवस्थेला नाकारले आणि म्हणून आम्ही कोर्टात गेलो होतो.
हो.
कोर्टात ठिकाणी 6 औरंगाबाद जिल्ह्यातले 6 बोगस सर्टिफिकेट सरकारनं दाखल करून आमच्या विरोधात धनगड तिथं दाखवले आणि आम्हाला कोर्टातून आरक्षण नाकारलं.
हां.
म्हणून आम्ही त्या लोकांचं माहितीच्या अधिकारात बोगस सर्टिफिकेट निघाले, ते रद्द करावं म्हणून ही पहिली मागणी आणि दुसरी मागणी ST आरक्षण अंमलबजावणीची. दोन मागण्यासाठी आम्ही बसलो.
नाही, तिथं मागणी तर तुमची रास्तच.
हां, एकदम
मागणीच्या बद्दल
मागणी रास्त आहे आमची.
कायद्याने घटनेनेच आहे.
मागणी रास्त.
आम्ही वेगळं काही मागत नाही आणि नव्याने शिफारस करत नाही.
आणि त्यांनी त्यांनी ॲफिडेविटसुद्धा दिलं आहे की आमचं सर्टिफिकेट खोटं आहे म्हणून.
त्या खिलार कुटुंबानं की आम्ही धनगड नाही तर धनगरच आहेत म्हणून ते स्वतः ॲफिडेविट दिलेले त्यांनी. आणि आमची मागणी ती मग रद्द करायला काय अडचण आहे सरकारला, आमचा असा सवाल आहे.
बरं, बरोबर.
म्हणजे हे सगळं सरकारचं षडयंत्र आहे की ह्यांना मिळू नये म्हणून केलेलं हा विषय.
हं, हं.
म्हणजे अगदी कायद्यानं घटनेनं असताना, म्हणजे एवढा आमचा एवढा मोठा समाज असताना एवढा अन्याय अवघड होतो असं.
नाही, नाही, तुमच्या मागणीच्या बद्दलचं काहीच नाही.
हां हां
आणि फक्त
ते रास्त आहे.
हां
मी चौंडीला पण गेलो होतो.
पाच लोकांमुळं 1 कोटी.
हां हां हो
दोडतोले साहेब होते आपले त्यावेळेस सुद्धा. जे जे सत्य मागणी आहे ती सरकारनं तर केलीच पाहिजे.
हां हो
त्याबद्दल आम्ही सोबत आहे तुमच्या, काही काळजी करू नका.
बस साहेब, कसं आहे, नाही कसं आहे साहेब, 5 लोकांसाठी 1 कोटी धनगरावर अन्याय झालेला आहे.
हो दादा, धन्यवाद, thank you, धन्यवाद. हां हां
हं. नाही, राजकीय विषय असतो तो नको बोलायला, आपण समाजाचं बोलू.
हां हां हो
हा, समाजाच्या हिताचं झालं पाहिजे.
हो
कोण राजकारण त्यात करतंय, समाजाचं कोण नाही करत त्याच्यावर <coughs> <coughs> आपण बोलू पण नाही.
हो खूप हं, हं, हं. नाही आणि
पण आपण समाजाच्या गोरगरिबाच्या जी मागणी त्याच्या बाजूने 100% तुमचं कौतुक आहे की तुम्ही त्या
हो, आणि आमचा आणि हां, हां.
आणि कसं साहेब,
बाजूने.
आणि आमचा दादा कोणालाही, आमचा कोणालाही विरोध नाही, म्हणजे कुठल्याही जाती धर्माच्या आरक्षणाला
आणि तुमचा जर
नाही नाही, विरोधाचं काय, ती केंद्राची राज्याची सुविधा आहे समाजाला दिलेली प्रत्येक, त्यात विरोधाचं काय
आमचा विरोध नाही. आम्ही आमच्या घटने कायद्यानं मागतोय आम्ही. हां हां, जे त्याला कायद्यानं आरक्षण
आणि
संबंध
भेटलं त्यांनी घ्यावं.
साहेब तुम्ही जर लक्ष दिलं तर समाजावर होणारा अन्याय निश्चित कमी होणार,
देणार आहे.
थोडंसं.
आपली वैयक्तिक प्रॉपर्टी जर हडपायची असेल तर मग विरोध असला पाहिजे. ती केंद्राची सुविधा आहे, ती तुम्हाला 100% मिळायला पाहिजे.
हां, हो, बिलकुल. हो हो.
आपण काय
मिळायलाच पाहिजे.
हं.
हिसकावून घेत नाही आहे ती ST आरक्षणातलं असणारं किंवा असं काही नाही.
हो हो. होय होय.
तुमचं मला ते आपल्या चौंडीला गेलो त्यावेळेस दोडतले साहेबांनी, राम शिंदे साहेबांनी दाखवलं होतं की तुम्ही ST आरक्षणामध्ये कशी आहेत धनगर,
हां हां. हां हां.
हो.
हो हो हो.
आणि त्याच्यापासून मी 100% पाठिंबा दिलेला आहे त्या दिवसापासून.
हो दादा, हो, धन्यवाद.
आणि मी शब्द पण वापरलेला आहे की माझा मराठा आरक्षणाचा मुद्दा सध्या ज्वलंत सुरू आहे.
हो. हो. हं.
सध्या ही ज्वलंत असल्यामुळे ह्यो संपला की धनगर बांधवाला आणि मुस्लिम बांधवाला कसं आरक्षण देत नाहीत हे मी बघतोच, असं मी जाहीर केलेलं आहे.
होय. हो. हो. हं. हो. होय.
त्यामुळे तुमच्या लेकराला न्याय मिळावा ही प्रामाणिक भूमिका आहे.
हो दादा, असं
शेवटी आपण काय ते खोटं खोटं बोलत नाही आहेत की लहान भाऊ मोठा भाऊ, आपण खोटं खोटं बोलत नाही.
नाही, हे हे माग हे तीन प्रमुख मागण्या आहेत. होय हो दादा, हो दादा.
सरकारकडून काय दखल काही?
काय मी शिष्टमंडळ बोलवले त्यांनी, आमचं काल शिष्टमंडळ गेले.
बरं बरं,
आज 4 वाजता मिटिंग आहे पालकमंत्र्यासोबत.
वा.
आणि हे जर मागणी पहिली खिल्लार कुटुंबाचं पहिले केलं तरच आम्ही उपोषण स्थगित करणार आहे, नाहीतर आमचं उपोषण चालूच राहणार.
नाही पण तब्येतीची काळजी घ्या, कारण मी ते तरुण आहे.
हो दादा, हो. हो.
हां, तब्येतीचं लय अवघड.